रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बाल गौरीचा देव गणपती, साऱ्या गणांचा तो अधिपती. बाल गौरीचा देव गणपती, साऱ्या गणांचा तो अधिपती. सण गौरी गणपतीचा आला, घरा अनिला मंगल मूर्ती. सण गौरी गणपतीचा आला, घरा अनिला मंगल मूर्ती.
सण गौरी गणपतीचा आला, घरा अनिला मंगल मूर्ती. सण गौरी गणपतीचा आला, घरा अनिला मंगल मूर्ती.
उंदरावरती बसून आला, पायात घुंगरू आला.
पायात घुंगरू आला, त्याच्या पायात घुंगरू आला.
हे कासे कसीला पिवला पितांबर, अष्टगंध कपाला.
अष्टगंध कपाला, त्याच्या अष्टगंध कपाला.
धूप दीप लावूनी वाती, चला करू त्याची आरती. धूप दीप लावूनी वाती, चला करू त्याची आरती. सण गौरी गणपतीचा आला, घरा अनिला मंगल मूर्ती. सण गौरी गणपतीचा आला, घरा अनिला मंगल मूर्ती.
सण गौरी गणपतीचा आला, घरा अनिला मंगल मूर्ती. सण गौरी गणपतीचा आला, घरा अनिला मंगल मूर्ती.
सिद्धीचा भूपती देव गणेश त्याचे नाव.
गणेश त्याचे नाव, श्री गणेश त्याचे नाव.
कार्यारंभी तुला पूजिती, काय वर्णू तुझी महती. कार्यारंभी तुला पूजिती, काय वर्णू तुझी महती. सण गौरी गणपतीचा आला, घरा अनिला मंगल मूर्ती. सण गौरी गणपतीचा आला, घरा अनिला मंगल मूर्ती.
सण गौरी गणपतीचा आला, घरा अनिला मंगल मूर्ती. सण गौरी गणपतीचा आला, घरा आणीला मंगल मूर्ती.
नमस्कार. सालाबादप्रमाणे यावर्षी माझ्या घरी 10 दिवसाचं गणरायाचं आगमन झालेलं आहे. अतिशय हर्षोल्लासामध्ये नवीन घरामध्ये माझं हे आगमन आहे आणि दरवर्षी गणराय आमच्या म्हणजे इच्छा आकांक्षा पूर्ण करत असतो. यावर्षी मी माझ्या नागरिकांसाठी एवढीच मागणी करेन की माझ्या प्रभागामध्ये नागरिकांचा पाण्याचा प्रश्न आहे, काही रस्त्यांचा प्रश्न आहे, तो थोडासा ऐरणीवरती आलेला आहे. मी गणरायाचरणी प्रार्थना करेन की माझ्या या प्रशासनाला सुबुद्धी देवो आणि आमच्या संपूर्ण प्रभागामध्ये पाण्याचा जो समस्या आहे त्याला ती मिटवू दे, सर्वांना व्यवस्थित पाणी मिळू दे. त्याचबरोबर ज्याच्या सरकारचं काम चाललेलं आहे, महागाई असेल, बेरोजगारी असेल, याही दृष्टीनं गणरायांनी कृपादृष्टी करून संपूर्ण नागरिकांना त्याच्यातून भयमुक्त लाईफ द्यावं अशी मी गणरायाचरणी प्रार्थना करतो. आणि सर्व नागरिकांना माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि माझ्या संपूर्ण कामगार वर्गाच्या वतीनं गणेशोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. निश्चित मी कामगार क्षेत्रामध्ये काम करत असल्यामुळं कामगारांना आज विशेष म्हणजे कामगार कायद्यांची सुरक्षितता बिलकुल राहिलेली नाही आहे. कामगारांना सेफ्टीच्या बाबतीतही कंपन्या बऱ्याच ठिकाणी त्यांचा निर्णय नीट होत नाही आहे, अनसेफ कंडिशनमध्ये काम करावं लागतंय. त्याचबरोबर नवीन जे तरुण आहेत त्यांना रोजगारीचा प्रश्न खूप मोठा भेडसावतोय. म्हणून मी गणपती रायाच्या चरणी एकच प्रार्थना करेन की शासनाने आता काहीतरी निर्णय घेणं गरजेचं आहे की नवीन तरुणांना कशा प्रकारे रोजगार निर्माण होईल. कारण काय होतंय, आज शासन आज रामेश्वर आणि बंब सोमेश्वर अशी परिस्थिती झालेली आहे. म्हणजे आपण महिलांना 1500 रुपये लाडकी बहिणीची योजनेखाली देतोय आणि ज्यांचे हात आज कामासाठी आसुसलेले आहेत त्यांना मात्र आम्ही काम देऊ शकत नाही, ही परिस्थिती आहे. तर मी गणरायाचरणी एवढीच प्रार्थना करेन की जे माझे तरुण युवक जे कामासाठी उत्सुक आहेत, त्यांचं संपूर्ण आयुष्य, त्यांचं कुटुंब त्यांच्यावरती अवलंबून आहे, त्यांना रोजगार मिळू दे अशी मी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो.
आज आमच्या घरी 10 दिवसाचं गणपतीचं आम्ही जोरदार स्वागत करत असतो आणि आम्ही आतुरतेने गणपतीची आवर्जून वाट पाहत असतो. आज पाहिलात तर महिला कुठेतरी सुरक्षित नाही आहेत. आज आपल्याला महिलांना कुठेतरी लालच दिल्यासारखं आज शासन करत आहे. आज 1500 रुपये महिना फॉर्म भरून 1500 रुपये आज महिलांना देऊन जे आपण महिलांसाठी आनंद उत्सव साजरा केला, तर एकीकडे आज पाहिलात तर 3-4 अशा घटना घडलेल्या आहेत की कुठेतरी महिला सुरक्षित नाही आहेत आणि हे भयानक चित्र आज आपल्यासमोर आलेलं आहे. शासनाला यात गणपतीच्या निमित्तानं मी एक आव्हान करते किंवा एक इच्छा माझी गणपती चरणी इच्छा मागते की महिला सुरक्षित नाही आहेत, त्यासाठी शासनाने ठोस निर्णय घेतला पाहिजे. हे 1500 रुपये देऊन आपण एक प्रकारे महिलांना लालच देतो, पण एकीकडे पाहिलात तर लगेच 4 दिवसांनी आज वेगवेगळ्या महिलांवर अत्याचार होत आहेत, कुठेतरी मारहाण प्रकार होत आहेत, ह्या कुठेतरी थांबल्या पाहिजेत. आणि ह्या शासनाला जाग आली तर आपण हे एवढे प्रकार झाले पण कुठे असा ठोस निर्णय घेतला नाही आहे किंवा एखाद्या व्यक्तीला आपण शिक्षा दिली नाही आहे. जर एखाद्या व्यक्तीला शिक्षा दिली असती तर पुढचे काही हे प्रसंग जे घडलेले आहेत ते कुठेतरी थांबले असते असं मला तरी वाटते. तर गणचरणी एवढीच प्रार्थना करते की शासनाला जाग येऊन महिलांना कुठेतरी सुरक्षा मिळाली पाहिजे, हा निर्णय शासनाने जरूर घ्यावा. Thank you.